विठ्ठल.
विठ्ठल.
काय करायचं नाही? उठायचं नाही. शेजारच्याला उठू द्यायचं, कोणीही झोपायचं नाही ना, शेजारच्याला झोपू द्यायचं नाही. आजचं कीर्तन कायनी वाचिनी मनाने ऐकायचं आहे. आणि हाच वर्ग आहे, वर काही नाही. वर काय हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण मी जाता जाता राहिली, मी काही गेली नाही. मग मला शाश्वती आहे. पण आजचं कीर्तन तुम्ही कायनी वाचिनी मनाने ऐकणार आहात. आणि जर तुम्ही कायनी वाचिनी मनाने कीर्तन ऐकलं ना बाबा, तर मीही समजून माझ्या एवढी भाग्यवान कोणी नाही. विठ्ठल. खरं तर मला सांगायला इतका आनंद होतोय ना की तुमच्या गावातले लहान लहान लेकरं सुद्धा कीर्तनामध्ये येऊन बसलेले आहे. कारण काही काही गावामध्ये धरून आणा तरी येत नाही. ते मोबाईल आणि ते TV याच्यातच दिवस जाते. पण खरं तर खरंच, आणि ज्या गावातले लेकरं बाबा कीर्तनामध्ये आहे ना, त्या गावातला परमार्थ चंद्र सूर्य तोपर्यंत टिकल्याशिवाय राहत नाही. आणि याला खरं तर कारणही आमच्या महिला मंडळ आहे का? कारण तुमचे संस्कार असावे ना तशा मुलाबाळांवर, बरोबर ना? आपल्या या महाराष्ट्राच्या मातीला फार तीन जणांचं फार मोठं योगदान आहे. किती जणांचं? तीन जणांचं आपल्या या महाराष्ट्राच्या मातीला फार मोठं योगदान आहे. ते तीन जण कोणते आहे का? तीन सजावत देश को, सती संत और शूर. तीन लजावत देश को, कपटी कायर और क्रूर. तीन सजावत देश को, सती संत और शूर. आणि तीन लजावत देश को, कपटी कायर आणि क्रूर. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये सतीनं संस्कार लावावे, याच महाराष्ट्राची संस्कृती आमच्या संतांनी जपावी आणि याच महाराष्ट्राचा भूमीचं संरक्षण माझ्या वीर जवानांनी करावं. म्हणून महिला मंडळ बचत गट तुमच्याकडे फार मोठं योगदान आहे. तुमच्या गावात बचत गट आहे काय? प्रत्येकच गावात आहे. चला बाई पटापटन उचला बचत गट, नाही भरा फॉर्म सटासट. साहेबांना पैसे दिले की उसने आणले त्याचे नेऊन द्या पटापट. मग पुढच्या महिन्यात साहेब आले का मग पहा मोठा मोठं, मग लपा कपाटाच्या मागं. मग नवऱ्याला सांगा, साहेब आले सांगा त्यांना मी घरी नाही. नवरा म्हणते अहो त्यांना तुम्ही दुरूनच पाहिलं ना बिचारे. विठ्ठल विठ्ठल. लेकर झोपत नव्हते म्हणून आज त्या काळातल्या बाया मस्त अंगाई म्हणे. म्हणा की नाही तुम्ही आजीबाई म्हणा ना. मोबाईल होता का? नव्हता. त्या काळातल्या बाया त्या रेडिओवर गाणं लावे. त्या काळातल्या बाया कोणतं? निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे. झोपल्या का काय? विठ्ठल विठ्ठल.
तर त्या काळातल्या बाया हे गाणं म्हणे. आत्ताच्या बाईले जर गाणं म्हणायला लावलं, त्या दिवशी एक पोरगी सापडली, म्हणे ताई मी म्हणे एक सुंदर कविता तयार केली. मी म्हटलं दाखव बापा आता म्हणून. मी म्हटलं म्हण. आता पोरगी माझ्या गावातली सांगू का तुमच्या गावातली सांगू? हा, कोणाच्या गावातली सांगू? तुम्ही लय चॅप्टर आहे, माझ्या गावातली सांगा म्हणते. जाऊ दे आता आजच्या दिवस माझ्या गावातली सांगतो, उद्या गेल्यानंतर तुमच्या गावातली सांगा. पोरीनं कविता चालू केली. आता आमचं गाव आहे पिंपळखुटा. कोणतं गाव आहे महिला मंडळ? माझं गाव पिंपळखुटा आहे. आणि पिंपळखुटा सोडलं की दिवाणखेडा आहे. कोणतं गाव आहे? दिवाणखेडा आहे. पोरीनं कविता चालू केली. वटाणा फुटाणा शेंगदाणा, पिंपळखुटा टाकलं की दिवाणखेडा, गेले बाई तुरीच्या वनाला, आणल्या बाई तुरी तोडून, दिल्या बाई नवऱ्याला करून, घेतल्या बाई नवऱ्यानं खाऊन, गेला बाई नवरा आता काय करता रडून, आणि घेते बाई दुसरा करून. आता अशा बाईला भागवत सांगता, ज्ञानेश्वरी सांगता का गीता सांगता? अर्थ आहे का नाही. आजकालच्या माया लेकरं झोपत नाही, खात नाही, शाळेत जात नाही म्हणून मोबाईल देते आणि त्या मोबाईलवर गाणं लावते. कोणतं? कच्चा बदाम बाबा. तर कधी पकन याचं टेन्शन मला आलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पण असे संस्कार आपले नसावे बाबा. पोरग दहावीत असल्यानंतर मायबाप त्या पोराला म्हणते, बाड्या तुझे दहावीचे पेपर आहे, तू काय कर झोपून घे. काय सांगते? बाड्या तुझे दहावीचे पेपर आहे, तू काय कर झोपून घे. त्या पोराला जपून ठेवतात आणि त्या पोराच्या अंगावर ब्लँकेट देते आणि हे दोघं नवरा बायको टीव्ही लावते. काय लावते? टीव्ही लावते. आणि टीव्हीवर पिक्चर लावते. कोणता? शोले. कोणता लावते?
कोणता पिक्चर?
सोले नाही, सोल्याचं सीझन आहे, शोले. कोणता? शोले पिक्चर लावते. पोराला सांगते, बाळ्या तुझे दहावीचे पेपर आहे, तू काय कर झोपून घे. आता हे टीव्ही लावते, पिक्चर लावते. पिक्चर किती तासाचा असते? म्हणजे तुम्ही शोले नक्कीच पाहिला. किती तासाचा असते? 3 तासाचा पिक्चर असते. आता पोराला सांगितलं, बाळ्या तू झोपून घे. पण पोरग माझ्यासारखं हुशार होतं, कारण माझ्याच गावातलं होतं. ते पोरग काही झोपत नाही. ते पोरग इतकं चॅप्टर असते, त्या पोरानं त्या ब्लँकेटला 2 छिद्र पाडलेले असते आणि त्या छिद्रातून तो 3 तास शोले पाहते. 3 तास शोले पाहिला बाबा, टीव्ही बंद करण्यात आली. जसा शोले संपला तो तसा नवरा बायकोचा शोले चालू झाला. नवरा म्हणे बायकोला म्हणे, काय तो पिक्चर होता म्हणे, काय ती हिरोईन होती म्हणे. कोणती?
हा.
माधुरी होती कोण?
कोण होती? हेमा. कोण होती? हेमावती. काय ती हिरोईन होती म्हणे, काय तो पिक्चर होता म्हणे, आणि काय ती हिरोईन नाचली म्हणे, आता तू पण दाखव ना म्हणे नाचून. काय म्हणे? तू पण दाखव ना म्हणे नाचून. आता असं म्हटल्यानंतर त्या पिक्चरामध्ये एक फेमस डायलॉग आहे बाबा. जसं नवऱ्यानं बायकोला म्हटलं म्हणे तू पण दाखव ना म्हणे नाचून, तसं त्या पोराला तो डायलॉग आठवला. त्यानं पटकन ब्लँकेट फेकलं आणि पटकन म्हटलं काय, बसंती कुत्तो के सामने. विठाल. असे तुमचे आमचे संस्कार असावे का? नाही. असे तुमचे आमचे संस्कार असावे का? कधीतरी मुलाला म्हणावं की चल, आज आपल्या गावामध्ये कीर्तन आहे, ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे, नाही तुला वाचता येत ना ज्ञानेश्वरी घे, माझ्या बाजूला बस, हरिपाठ कर. कधीतरी आपल्या मुलाला म्हणावं. असे संस्कार आपले असावे. कसे असावे? जसे 5 वर्षाच्या ध्रुव बाळाला लावले की जंगलात जावं, पहाडात जावं, तपश्चर्या करावी, भगवंताचं नामस्मरण करावं आणि जीवनामध्ये एक अढळ पद निर्माण करावं. बाबा, नारद महर्षी सारख्या संताने आडवं यावं, विचारावं की बाळा कुठं चालला? आणि बालकाने सुद्धा म्हणावं, महंत जंगलात चाललो, पहाडात चाललो, तपश्चर्या करायची आहे, भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आणि जीवनामध्ये एक अढळ पद निर्माण करायचं आहे. आता नारद महर्षीने सुद्धा म्हणावं, रे 5 वर्षाचं तुझं वय खेळण्याचं बागडण्याचं, जाऊ नको, माघारी फिर. बाळकाने सुद्धा म्हणावं, आता हाच नेम आहे, आता माघारी फिरायचं नाही, हाच नेम आता न फिरे माघारी. असे तुमचे आमचे संस्कार असावे. कसे? जसे भक्त प्रल्हादाला लावले, जसे प्रभू रामचंद्राला लावले, जसे हनुमंतरायांना लावले. या पुढेही जाऊन सांगेल संस्कार कसे असावे, तर मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जसे लावले. बाबा लक्षात घ्या, मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जसे संस्कार लावले. म्हणून लक्षात घ्या, जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात. काय म्हणतात? जंगलात.